मित्रांनो, हे चित्र आहे आपल्या माजलगाव तालुक्यातलं. गेल्या 2 दिवसात बीडमध्ये संततधार पाऊस सुरू आहे. आता शेतातील झालेले नुकसान समोर येऊ लागले आहे. हे चित्र आहे माजलगाव तालुक्यातील आनंदगाव शिवारातलं. मूग, सोयाबीन, बाजरी, कापूस अशा पिकाचं उत्पादन घेतले जाते. 2 दिवसात झालेला संततधार ते मुसळधार पावसामुळे या सर्वच पिकाचे नुकसान झालेले आहे. तर आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये आता काय राहिलं नाही, फक्त या शेतातून जे काही सोयाबीन आहे, कापूस आहे ते फक्त बाहेर काढणं आणि फेकून देणं एवढं शिल्लक आहे. तर शासनाकडून या शेतकऱ्यांना खूप मोठी अपेक्षा आहे. इथल्या शेतकऱ्याशी बोलत असताना शेतकऱ्यांनी सांगितलं की सरकारने मदत लवकरात लवकर द्यावी, कारण आता हे पीक काही उपयोगाचे राहिले नाहीत. आता ह्या पिकाला फक्त बाहेर काढून फेकून देणं आणि त्यासाठी सुद्धा खर्च लागणार.